manus jivabhavacha, manus जीवाभावाचा, manus jivabhavacha, जीवाभावाचा.
नमस्ते नमस्ते.
आम्ही औरंगाबादवरून आलो, पण आम्हाला प्रवासानं जरा थकवा जाणवला. आम्ही तरुण असून, म्हणजे तुम्ही तरुणच आहात, बिझी शेड्यूल असताना,
आज माझ्या बायकोला बरं वाटेल.
एवढं बेजू बिझी शेड्यूल असताना तुम्ही प्रसन्न असता, तुमची पर्सनॅलिटी किंवा तुमचा दिवसाचा दिनक्रम जो असतो, त्याचं कारण काय, तुम्ही एवढं प्रसन्न असता?
काय झालं? साहेबांनी नेहमी आम्हाला एक अशा पद्धतीनं सांगितलं, दुपारी झोपायचं नाही. दुपारी झोपणं म्हणजे आळशीपणाचं लक्ष आहे. आपल्याला सकाळी लवकर उठून लोकांच्या कामाला आपण लागलं पाहिजे. आपल्याला जी संधी मिळते ती कायमची संधी नसते, त्याच्यामुळे उगीच सूर्यमुखी राहायचं नाही, म्हणजे सूर्य उगवला मग उठायचं असं नाही. त्याच्यावर आम्हाला सगळ्यांना सवय की सकाळी लवकर उठायचं, लोकांच्या कामाला लागायचं.
नमस्कार, मी avinash bharate, विवेकानंद महाविद्यालय औरंगाबादचा विद्यार्थी. आम्ही जेव्हा या शैक्षणिक दौऱ्यादरम्यान बारामती येथे आलो, सुरुवातीला पूर्ण विद्याप्रतिष्ठान पाहिलं. त्यानंतर जेव्हा आम्ही अजितदादांना भेटायला गेलो, मला इथं सांगावंसं वाटतं की बहुजनांचं एक नेतृत्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जो माणूस बहुजनांसाठी नेतृत्व करतो त्या माणसासाठी किंवा त्या माणसांच्या विषयी सोशल मीडियाच्या माध्यमातून इतका अपप्रचार करणे किंवा व्यक्तिशः तो माणूस किती चांगला आहे हे मला जेव्हा मी अजितदादांना भेटलो, जेव्हा अजितदादाशी आमचा एक दीड तास संवाद झाला, त्या संवादामध्ये अजितदादांनी आमच्या प्रश्नांची जी उत्तरं दिली ते पाहून मला अत्यंत दुःख वाटलं की सोशल मीडियानं इतक्या चांगल्या माणसाच्याबद्दल असं वेगळं काहीतरी सांगणे, त्यांच्याबद्दलची एक अफवा पसरवणे, याच्या माध्यमातून खरं व्यक्तिमत्व जे आहे, खरं नेतृत्व जे आहे, त्या नेतृत्वाबद्दलची प्रत्येकाचीच भूमिका बदलते. आणि तशी साहजिक माझीही बदलली होती. मात्र जेव्हा आज दादांना भेटलो, दादांनी ज्या मिश्किल पद्धतीमध्ये, हास्य पद्धतीमध्ये गप्पा गोष्टी मारल्यासारख्या आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. आणि विशेष माझा एक अविस्मरणीय क्षण म्हणजे जेव्हा मी दादांना विचारलं की दादा, आता तरुण पोरं प्रवास वगैरे करून थकतात, त्यांची मानसिकता खचते, परंतु तुम्ही आजही तरुण असून तुम्ही इतका वेगानं काम करता, अनेक मीटिंग अटेंड करता, अनेक सभा अटेंड करतात. तेव्हा दादा मनातून हसले आणि दादा म्हणाले की आज माझ्या बायकोला सुद्धा आनंद झाला. आणि तेव्हा मी हसलो, मला बरं वाटलं, कारण दादांनी आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं एकदम मनसोक्त उत्तर दिलं. खरंच अजितदादा हे आपल्या भविष्याचं नेतृत्व करणारं एक खरं नेतृत्व आहे.
Ajit Pawar फक्त राजकारण करत नाहीत, तर राजकारणासोबतच समाजकारण करतात.
त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा.
जीवाभावाचा.